छक्का, किन्नर, हिजडा असे टोचणारे शब्द आपण अगदी सहज बोलून जातो, पण हे शब्द मनावर किती खोल परिणाम करतील याचा काही अंदाज नाही. या ताई रील स्टार नाहीत, पण रिअल स्टार नक्कीच आहेत. देवकी नाहीत, पण अनेकांच्या यशोदा माता नक्की झाल्यात. तर या आहेत आपल्या नवदुर्गेतील तिसऱ्या दुर्गा, म्हणजेच डॉक्टर आम्रपाली ताई. जसा अमित ते आम्रपाली हा त्यांच्या अस्तित्वाचा संघर्ष सोपा नव्हता, तसाच त्यांच्या समाजकार्याचा प्रवास सुद्धा तेवढाच अवघड आहे. पण तरीही या अडचणींवर मात करून त्या मागील 10 वर्षांपासून समाजसेवा करत आहेत. अनाथ, गरजू, स्त्रिया आणि वृद्ध यांच्या मदतीसाठी त्या नेहमी तत्पर असतात. टाळी कानाला कर्कश वाटते, पण ह्याच टाळीमुळे कित्येकांना अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्य शिक्षण मिळते. माणसाप्रमाणे प्राण्यांवरही त्या तेवढीच माया करतात आणि म्हणूनच की काय त्यांना सर्व लेकरं सप्तरंगी आई म्हणतात. तृतीयपंथी म्हणून त्यांना नेहमी दुय्यम वागणूक जरी मिळाली तरी त्या स्वतःला स्वाभिमानी स्त्री मानतात. सावली फाउंडेशनच्या माध्यमातून त्या हजारो गरजूंच्या आई झाल्या आहेत. तर हा व्हिडिओ शेअर करा तुमच्यातील दुर्गांना.